नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण आपण सहा बैलजोड्या आपल्यापर्यंत पोहोचवणार आहात आणि सहाही बैलजोड्या सहा जिल्ह्यामधून आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरमध्ये सहभागी होऊ शकता, आपल्याकडील बैलजोडी विक्री असेल तर. त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ, नावगाव, संपूर्ण पत्ता, बैलजोडीची किफायतशीर किंमत आणि मोबाईल क्रमांक लागतो शेतकरी मित्रांनो, आणि आपण ते पाठवू शकता 9284194262 या आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर. आजची ही सुरुवातीची बैलजोडी बघा. ही बैलजोडी आहे श्रीमान राकेश लोणारी यांची, गाव वळद, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर या परिसरामधून. बैलजोडीची किंमत त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली नाही. बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान राकेश लोणारे यांचा मोबाईल क्रमांक बघा, 7887977086, 7887977086वर आपण फोन करून या बैलजोडीची मागणी निश्चितच करू शकता. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. यानंतरची आजची ही दुसरी बैलजोडी बघा. ही बैलजोडी आहे श्रीमान सूरज सदाशिव झिले यांची, गाव चिखली, पोस्ट वाडोना बाजार, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. लाखी बैलजोडी आहे, जबरदस्त अशी बैलजोडी आपण पाहू शकता. या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान सूरजभाऊ झिले यांचा मोबाईल क्रमांक बघा, 9604521501, 9604521501वर आपण फोन करून या बैलजोडीची मागणी करू शकता. आता पाहत आहोत आजची ही तिसरी बैलजोडी. हे गोरे बघा, जबरदस्त असे गोरे आहे, लाखे गोरे आहे, आपण पाहून घ्या. हे गोरे आहे श्रीमान प्रफुल खरवडे यांची, रायनार मुरसा, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर या परिसरामधून. बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी बैलजोडीची किंमत आपल्यापर्यंत पोहोचवली नाही. आपण फोन करून बैलजोडीची अधिकतम माहिती मिळवू शकता आणि खरेदी पण करू शकता. त्यासाठी श्रीमान प्रफुल भाऊ खरवडे यांचा मोबाईल क्रमांक बघा, 8805323882, 8805323882 या क्रमांकावर आपण फोन करून अधिकतम माहिती मिळवू शकता आणि बैलजोडीची खरेदी करू शकता. जबरदस्त असे गोरे जिल्हा चंद्रपूर या परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचून राहिले. शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील जे काही शेतकरी आपला हा व्हिडिओ बघत असेल तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण या बैलजोडीची दिलेल्या नंबरवरून खरेदी करू शकता. आता पाहता यानंतरची ही बैलजोडी. ही बैलजोडी आहे श्रीमान अनिमेश वानखेडे यांची, गाव सेलू, जिल्हा वर्धा या जिल्हा परिसरामधून. वावरात काम करत असताना आपण पाहू शकता, थेटपणे ही बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. अनिमेश भाऊने देखील आपल्यापर्यंत किंमत पोहोचवली नाही आहे. आपण अधिकतम माहिती मिळून किंमत आणि बैलजोडीची खरेदी करू शकता. त्यासाठी अनिमेश वानखेडे यांचा मोबाईल क्रमांक बघा, 742096 6471, 7420966471वर आपण फोन करून या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता. जिल्हा वर्धा या जिल्हा परिसरातून थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करत चला. यानंतरची बघा आणखी ही बैलजोडी. ही बैलजोडी आहे श्रीमान निकेश टोंगे यांची, गाव लोणी, जिल्हा वर्धा या जिल्हा परिसरामधून. बैलजोडी मालकांनी सांगितलेली किंमत आहे 90,000 रुपये. यामध्ये काही कमी होईल असंही बैलजोडी मालकाचं म्हणणं आहे. आपण पाहू शकता, थेट आपल्यापर्यंत बैलजोडी पोहोचून राहिलेली आहे. बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान निकेश टोंगे यांचा मोबाईल क्रमांक बघा, 9665732330, 9665732330वर आपण फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता. यानंतरची हे बघा, मोठ्या मापाची लाल कंधारी बैलजोडी आपण पाहू शकता. ही बैलजोडी आहे श्रीमान मयूर उमेशराव डाकोळे यांची, गाव नागापूर, पोस्ट सेवाग्राम, जिल्हा वर्धा या जिल्हा परिसरामधून. बैलजोडी मालकांनी सांगितलेली किंमत आहे 1,80,000. कामाची खात्री करून आपण खरेदी करू शकता असाही संदेश त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान मयूर डाकोळे यांचा मोबाईल क्रमांक बघा, 9325661626, 9325661626 या क्रमांकावर आपण थेट फोन करून या जबरदस्त अशा बैलजोडीची खरेदी करू शकता. पहा शेतकरी मित्रांनो, जिल्हा वर्धा परिसरातील ही बैलजोडी थेटपणे आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आता यानंतरची ही बैलजोडी बघा, ही बी बैलजोडी वर्धा जिल्ह्यामधली आहे. ही बैलजोडी आहे श्रीमान अक्षय दोनगरकार यांची, गाव सावली, तालुका जिल्हा वर्धा या जिल्हा परिसरामधून ही ढवळी बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आपण पाहू शकता, जबरदस्त अशी बैलजोडी आहे. या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान अक्षय भाऊ दोनगरकर यांचा मोबाईल क्रमांक बघा, 7666265764, 7666265764 या क्रमांकावर आपण फोन करून थेटपणे या बैलजोडीची खरेदी करू शकता. आपण पाहू शकता, थेट वावरामध्ये काम करत असताना आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आपण दिलेल्या क्रमांकावर निश्चितच या बैलजोडीची खरेदी करू शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जवळपास पाच सहा जो बैलजोड्या पहिल्या पाहिलेल्या आहे, आणखी बी एक बैलजोडी पाहू. तर आजच्या ह्या बैलजोड्या आपल्याला कशा वाटत आहे आणि आपल्याला कोणकोणत्या जिल्ह्यामधली बैलजोड्या पाहायला आवडेल याविषयी आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा.